ज्याप्रमाणे डास आकाशाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ज्याप्रमाणे कितीही मोठा मासा महासागराची लांबी, रुंदी, खोली कधीही मोजू शकत नाही, त्याप्रमाणे मी किती अमर्याद आहे, किती अनंत आहे, किती अविश्वसनीय आहे, हे कधीही मनुष्याच्या त्याच्या इंद्रियांच्या आधारे एक मनुष्य, साधारण मनुष्य कधीही समजू शकणार नाही अर्जुना. अर्जुना, इंद्रियांना, मनाला मर्यादा आहेत, इंद्रियांच्या जाणीवेला मर्यादा आहेत, पण मी इंद्रियांच्या जाणीवेच्या पलीकडे आहे अर्जुना. मग मला कोण ओळखू शकतो हे मी तुला सांगतो.